हाय फ्रेंड, स्वागत आहे आपलं स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खूपच सोप्या पद्धतीने आणि खूपच चविष्ट असं नारळी भाताची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मैत्रिणींनो, खूपच सुंदर आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी आणली आहे तुमच्यासाठी. खूप सुंदर होतोय, अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसा झाला ते मला सांगायला विसरायचं नाही. चॅनलवर अजूनही आपण नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. खूप सुंदर अगदी झाला होता आणि कमी वेळात आणि तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला, अर्धी वाटी खोबरं, एक वाटी गूळ, ड्रायफ्रूट्स घेतले आणि गरम मसाल्यामध्ये मी लवंग, दालचिनी आणि फूल घेतलं आहे आणि एक मसाला वेलची घेतली आहे. सर्वप्रथम आपण भांड्यामध्ये तूप टाकलं आहे आणि तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स छान असे क्रिस्पी भाजून घेणार आहोत. हे सर्व आपण मध्यम आचेवर करणार आहोत मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून घ्या. माझ्याकडे काजू, बदाम आणि पिस्ते होते ते मी टाकले आहे. माझे मनुके टाकायचे विसरले. त्यानंतर जो गरम मसाला घेतला होता तो टाकला आहे. <clears throat> तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गरम मसाला कमी जास्त करू शकता. छान असं आपण ते तुपामध्ये भाजायचं. तुपामध्ये केल्यानंतर खूप छान स्वाद लागतो आणि चव पण अगदी भरपूर मस्त लागते बघा. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर माझ्याकडे जे ओलं खोबरं होतं ते मी त्यामध्ये तेलामध्ये छान असं भाजून घेणार आहे, सॉरी तुपामध्ये, आणि खूप सुंदर होतं बघा. अशा प्रकारे करून बघा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये. खूप सुंदर होतो. अशा प्रकारे करा आणि केल्यानंतर कसं झालं मला सांगायचं नाही. त्यानंतर मी जो बासमती तांदूळ आहे तो मी धुवून ठेवला होता. बाकीचे सर्व तयारी होईपर्यंत तुम्ही त्यामध्ये टाकणार आहे आणि ते पण आपण छान तुपामध्ये भाजून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खूपच चविष्ट असा आपला नारळी भात. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की चव छान लागते. त्यानंतर गरम पाणी टाकलं आहे मी येथे. गरम पाण्याने उकळी पण छान येते आणि चव पण अप्रतिम होते. तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक वेळी मी गरम पाणी गरम पाणी करते, तर बरोबर आहे. त्यासाठी बघा, एखादं लहान मूल शांत बसलं आहे आणि आपण त्याला उगीचच डिवचलं तर ते काय करणार आहे, चिडणार आहे. म्हणून त्याप्रमाणे वेलची पावडर टाकली आहे मी येथे. तुमच्याकडे अख्खी वेलची अवेलेबल असेल तर ती पण टाकू शकता. थोडीशी बडीशेपची दरदरी म्हणजे थोडंसं जाडसर कुटलेलं आहे ते टाकलं आहे. आणि माझ्याकडे जो ऑरेंज कलर होता फूड कलर तो टाकला आहे. छान असा त्याने रंग येणार आहे. आणि जो एक वाटी मी गूळ घेतला होता तो टाकला आहे. येथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे साखरेचा पण वापर करू शकता, पण गूळ अगदी पौष्टिक असतो, त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. आपण अशा प्रकारे असं गूळ खात नाही, मग अशा प्रकारे तुम्ही पदार्थामध्ये जर टाकलं ना तर खूप सुंदर अशी चव येते. आणि ते सांगायचं राहिलं बघा की एखाद्या लहान मुलाला आपण मुद्दाम ते छान असे शांत बसले, छान असलं बसले आणि आपण त्याला मुद्दाम डिवचलं तर तो कसं आक्रमक होतो. तसं आपण जे भाजी बनवतो आहे ती सर्व गरम आहे आणि तुम्ही जर त्यामध्ये थंड पाणी ओतलं तर काय होणार आहे, त्याची सगळी चव बिघडून जाणार आहे आणि ते चिडणार आहे. हे मी उदाहरण दिलं आहे तुम्हाला एक. जर तुम्ही गरम पाणी टाकलं तर छान अशी चव लागणार आहे आणि पटकन उकळी पण येते, अशी जुनी लोकं सांगायची बघा. मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, हे माझं तत्त्वज्ञान नाही आहे, फक्त मला एवढंच माहिती होतं की गरम पाणी टाकायचं असतं, पण ते का टाकायचं असतं त्याचं कारण नव्हतं माहिती. मी पण जेव्हा स्वयंपाक बनवायची तेव्हा आईला म्हणायची की सारखं काही गरम पाणी गरम पाणी करते, का नसं टाकायचं. तिला पण माहीत नव्हतं, फक्त तिला पण तिच्या आईने सांगितलं होतं त्याप्रमाणे ती करत होती आणि मला सांगत होती. अशा प्रकारे छान असं हलवून घ्यायचं आहे बघा, किती सुंदर रंग आला आहे आपल्या नारळी भाताला. अशा प्रकारे करून बघा. आपण आता झाकण ठेवणार आहोत 5 मिनिटासाठी मध्यम गॅसवर. आपला नारळी भात तयार झाला आहे. त्यामध्ये मी छान असे ड्रायफ्रूट्स कुटून घेतले होते, दरदर म्हणजे जाडसर, ते त्याच्यावरती टाकलं आहे. खूप सुंदर, अगदी झटपट होणारा, काही पूर्वतयारी नाही केली तरी तुमचा हा भात 10 मिनिटामध्ये तयार होईल बघा, एवढा सुंदर आणि चव पण एकदम एक नंबर. तुम्हाला तांदूळ आधी शिजवून नाही घेतला तरी चालेल, घेतला तरी चालेल, ऑप्शनल आहे तुमच्याप्रमाणे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट सर्व कृती केली आहे. हे बघा किती सुंदर झाला आहे, रंग पण सुंदर आणि शीत मोकळं झालं आहे, एवढा सुंदर झाला आहे आपला नारळी भात मैत्रिणींनो. चला तर मग एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि रेसिपी जर आवडली तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. एवढी चविष्ट आणि चवीला भन्नाट अशी नारळी भाताची रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. चला तर मग पटकन छानशी कमेंट करा आणि करून बघा, केल्यानंतर कशी झाली मला सांगायला विसरायचं नाही. एक मेसेज आणि एक लाईक खूप काही देऊन जातो. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.
पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार राहा. बाय बाय, काळजी घ्या.